तुळशी ही लक्ष्मी देवीचे स्वरूप असून श्री विष्णूची प्रिय आहे. या विवाहाने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. नमस्कार मित्रांनो, सोनम लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी विवाह का केला जातो, या वर्षीचा शुभ मुहूर्त आणि तुळशी माताची अद्भुत कथा. देवउठणी एकादशी म्हणजे भगवान विष्णू जागृत होतात आणि या दिवशीच तुळशी विवाहाचा सोहळा साजरा केला जातो. तुळशी ही लक्ष्मी देवीचे स्वरूप असून श्री विष्णूची प्रिय आहे. या विवाहाने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. अविवाहित मुलामुलींसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. विवाहितांनी तुळशी विवाह केल्यास वैवाहिक नाते अधिक दृढ होते. यावर्षीचा तुळशी विवाह मुहूर्त तारीख बुधवार 5 नोव्हेंबर 2025. शुभ मुहूर्त सकाळी 6:40 ते दुपारी 12:10 आहे. या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ मंडप तयार करून श्री विष्णूची मूर्ती ठेवून तुळशीचा विवाह करावा. तुळशीचा विवाह कशा पद्धतीने करायचा आहे? तुळशीच्या झाडाखाली स्वच्छता करून सुंदर सजावट करा. तुळशीसमोर श्री विष्णूची मूर्ती किंवा शालिग्राम ठेवा. अक्षदा, फूल, तांदूळ आणि कुमकुम अर्पण करा. मंगलाष्टक म्हणत विवाह विधी करा. शेवटी आरती करून प्रसाद वाटा. आता आपण बघणार आहोत तुळशी मातेची कथा. ही कथा सगळ्यांनी ऐकावी अशी कथा आहे. खूप वर्षापूर्वी जालंधर नावाचा एक शक्तिशाली असुर होता. त्यांची पत्नी वृंदा म्हणजे तुळशी अत्यंत पतिव्रता आणि पवित्र होती. त्यांच्या पतिव्रतेच्या तेजामुळे जलंधराला कोणीही युद्धात हरवू शकत नव्हते. जेव्हा देवांतावर त्यांचे अत्याचार वाढले तेव्हा भगवान विष्णूंनी जलंधराचा नाश करण्याचे ठरवले. ते जलंधराचे रूप घेऊन वृंदेच्या म्हणजे तुळशीच्या समोर आले आणि वृंदेच्या पतिव्रतेचा भंग झाला. त्या क्षणी जलंधर भगवान शंकराच्या हातून मारला गेला. वृंदेला जेव्हा सत्य कळले तेव्हा तिने भगवान विष्णूंना शाप दिला, तू माझ्या पतीचे रूप घेऊन मला फसवलेस म्हणून तू दगड होशील. हा शाप सत्य झाला आणि भगवान विष्णू शालिग्राम रूपात परिवर्तित झाले. वृंदा जळून गेली, पण तिचे पवित्र रूप तुळशीच्या झाडात बदलले.
भगवान विष्णूंनी म्हणाले, हे तुळशी, तुझ्या पवित्रेमुळे तू नेहमीच माझ्यासोबत राहशील. प्रत्येक वर्षी देवउठणी एकादशीनंतर तुझ्या आणि माझा विवाह होईल. जो हा विवाह करेल त्याला सर्व पापापासून मुक्ती मिळेल. म्हणूनच दरवर्षी तुळशी विवाह साजरा केला जातो, जो भक्ती, श्रद्धा आणि पतिव्रतेचा प्रतीक आहे. मित्रांनो, तुळशी ही आपल्याला घरातील देवी आहे. तिच्या पूजेचे घरात आनंद, आरोग्य आणि श्री विष्णूचे आशीर्वाद प्राप्त होतात. म्हणून या तुळशी विवाहात भक्तिभावाने सहभागी व्हा आणि तुळशी मातेकडून कृपा मिळवा. जय तुळशी माता, जय श्री विष्णू. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.